नमस्कार. आज आहे आठ जुलै आणि आजच्या दिवशी आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री म्हणजेच juigadkari यांचा वाढदिवस. आपल्या गोड हसण्याने आणि सहज अभिनयाने जुईने प्रेक्षकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केलं आहे. पुन्हा एकदा तुझं माझं जमतंय अशा अनेक मालिकांमधून तसेच पुढचं पाऊल या अशाही मालिकांमधून तिनं आपली एक वेगळी छाप सोडली आहे. ती फक्त अभिनेत्री नाही तर एक प्रेरणा आहे. तिच्या भूमिकांमधून ती नेहमीच एक सकारात्मक ऊर्जा देत असते. आजच्या या खास दिवशी marathi साक्षी चॅनलतर्फे juigadkari यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुझं आयुष्य आरोग्यदायी, यशस्वी आणि आनंदाने भरलेलं असो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. happybirthday जुईताई. आम्ही सगळे तुझ्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.